तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये आपण हे जे ताक आणि अंडी यापासून बनवलेलं संजीवक आहे हे आज आपण फवारत आहोत. तर एका पंपाला आपण हे 250 मिली घेऊन पंपाची सोयाबीन आणि तुरीला फवारणी करत आहोत. हे सर्वात मोठं बुरशीनाशक, कीटकनाशक आणि संजीवक टॉनिक सर्व प्रकारचे घटक यामध्ये आहेत. तर हे बघू शकता. आणि आता आपण फवारताना तुम्हाला व्हिडिओ दाखवू. मित्रांनो, हे बघू शकता आपले सोयाबीन. या सोयाबीनला आपण आता वापरत आहे.